नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आपलं आज पूर्ण आणि पूर्ण फुलं काढून झाले, पूर्ण म्हणजे पूर्ण झाले बघा. तर आज पूर्ण हिरवगार बाग दिसतोय. तर आज जे आहे ते देवकी वहिनी होतं फुलं काढायला, तर त्यांना बोलवून आज दिवसभर तेच काम करून घेतलं. हे बघ इकडं बसलेलं. तर सगळ्यांनी मिळून आज तेच काम करून घेतलं, कारण की पाऊस जर आला तर औषध मारावं लागतं. म्हणजे मग फुलं तोडल्यानंतर काही फांतीला जखमा वगैरे जर झाल्या तर मग लगेच औषध मारलं जातं. आणि औषध आहे ना आपल्याला तसं इथे खाली पण मारावं लागणार आहे. हे बघ, पूर्ण गबळ जे होतं ते आपण मारलं होतं औषध, पण ते काही जळालं नाही एवढं खास. जेव्हा मारलं त्यावेळेस सुकलं होतं, फक्त थोडं पिवळं झालं होतं आणि परत जे आहे ते नवीन तसंच ताजं झालं आहे ते. तर हे बघ दसरथ घास बघा, जिथं बी पडलेलं आहे तिथं दसरथ घास उगलाय. तर हे खतामधून आलेलं बी आहे दसरथ घासाचं. ते वातावरण इतकं मस्त झालेलं आहे. आज दिवसभर एक थेंब पण पाऊस नाही आला. तर आज कंप्लीट काम झालंय. 6 वाजले असतील. आम्ही इकडे वावरात आलो होतो सकाळी. आम्हाला तरी 11 वाजले होते. 11 वाजेपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण काम कंप्लीट झालंय. आणि ते पण गवत घेत आहे. याला गवत म्हणजे आपलं जे नेपेर होतं त्याचे बोंदे इथं पडलेले होते, ते उतरताय सगळे, तर तेच कापून नेऊ राहिले. हे बघा, असे जागोजागी भरपूर असे बागामध्ये बोंद बोंद आहे, तर तेच कट करून घेत आहे. हे बघा दसरथ घास, जिथं नाही तिथं दसरथ घास दिसणारच. हे बघा, एक सुद्धा फुल राहिलं नाही. शेंडे वगैरे चांगले फुटले बागाला. काय हो, गवत घ्या त्या, हे घ्या ना मोडून, तुम्हाला न्यायचं होतं ना. तर त्यांना गवत न्यायचं होतं दसरथ घासाचं. त्यांच्याकडं पण छोटे छोटे पिल्लं आहे मेंढ्यांचे, त्यांच्यासाठी. मेंढ्यांचेच आहे ना हो, मेंढ्यांचे छोटे छोटे पिल्लं आहे त्यांच्या. शेळ्या पण आहे का? शेळ्या पण आहे, त्याच्यासाठी पण न्यायचं आहे त्यांना. छोटे छोटेच आहे, छोटे आहे ना पिल्लं. काय नाही ते हेच नाही तर ना दसरथ घासाचं.
एक पाटण मोकळं.
<laughs> पाट आणि बोकड्या दोन आहे का? तर चला आता निघणारच आहे घरी गवत वगैरे घेऊन.
मी तेच म्हणू वहिनी एक जागी पळते का काय, कसं काढी ते पाहू म्हटलं.
तुम्ही पाहत होता का कशी व्हिडिओ काढते?
असं असं
<laughs>
मी तिकडे इकडे पोरलं बहिणी इतके तिकडं.
<laughs> दाखवत होते मी.
<laughs> असं.
मोडूनच घेत आहे ना.
मग मोडूनच घेते.
तुम्ही परवाच्या व्हिडिओमध्ये पण दाखवेल होतं मी तुम्हाला.
हा.
हां.
आम्ही बी होते.
हम्म.
हे सांगितलं नाही का <laughs> वहिनी?
<laughs>
<laughs> खरंच आहे.
खरंच ना.
एक काढीले पाय मोगम.
<laughs>
हा का वहिनी, मला नाही सांगितलं.
सांगितलं नव्हतं ना. पेरूच्या झाडाजवळ होत्या तुम्ही.
हा, कुठं?
पेरूच्या झाडाजवळ. साईन तुम्ही नव्हता का तेव्हाच?
हं, हं. आम्ही ते काय करत होते वहिनी? चांगलं थांबलं त्यांना.
थांबेल होत्या.
आता काय टायमाला काही बोलत मी असं.
नाही नाही, चांगलं बोलत होत. तर हे बघा, असं झालेलं आहे मोसम इकडचं. तर मका वगैरे आमच्याकडे मस्त उतरले सगळ्यांच्याच. थोडेसे पावसामुळे पिवळे वगैरे थोडे पडले, त्याला औषध वगैरे चालू फवारण्याच. हे बघा. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.